आपण आज पानगाव अ, मध्ये अ, कुलकर्णी साहेबाचं गाव आहे, अ, शेती आहे. सर, हे पूर्ण प्लॉट किती आहे आपला?
पूर्ण प्लॉट सात एकर.
सात एकर आहे सोयाबीनचा.
सोयाबीनचा.
सगळी जमीन तुम्हाला किती आहे?
अठरा एकर.
अठरा एकर आहे. तर या ठिकाणी सात एकर soyabean आहे. ही व्हरायटी आहे के डी एस सातशे त्रेपन्न आहे.
सातशे त्रेपन्न.
आणि हे कोणती आहे सर?
ही आहे अकरा अठ्ठ्याऐंशी.
हे अकरा अठ्ठ्याऐंशी आहे, है ना. तर या व्हरायटीला आज नव्याण्णव दिवस झाले. तर आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. त्यामुळं शंभर दिवस, उद्याला शंभर दिवस होतात. आता जवळजवळ काढ आली व्हरायटी आणि ह्याला एक दहा पंधरा दिवस पूर्ण पार पूर्ण शेंड्यापर्यंत शेंगा आहे.
बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत त्याला. हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं सरांचं स्वागत आहे. यावर्षी पहिली वेळेस त्यांनी ग्रीन प्लॅनेट कंपनीचे ऑर्गॅनिक खतं बीज प्रक्रियापासून हार्वेस्टिंगपर्यंत कीटकनाशक असतील किंवा बुरशीनाशक असतील किंवा टॉनिक असतील, हे जे काही ग्रो ब्लूम नायट्रोकिंग सगळे कॅन्डीने पाच पाच लिटरचे घेतले तर आणि त्याच्यामध्ये स्टिकर टाकून का हां प्रीमियमचा वापर जमिनीवर केलेला आहे, भूमिपावरचा वापर केलेला आहे, कापसाला प्रोडक्ट वापरले.
प्रीमियम.
कापूस किती आहे सर आपला?
साडेपाच एकर.
साडेपाच एकर कापूस आहे. आता यावर्षी एक महिनाभर सूर्यप्रकाश नसल्यामुळं प्रत्येकाचेच कापसं किंवा पिकं कुजमरलं तर तरी पण दुसऱ्यापेक्षा आपला कापूस चांगला आहे, है ना सर. तर या ठिकाणी जर बोलायचं म्हणलं तर शेंगाची संख्या भरपूर आहे, साईज चांगली आहे. तर सुरुवातीला ग्रो ब्लूम नायट्रोकिंगचा स्प्रे झाला. किती स्प्रे झाले सर आपले?
तीन पे झाले.
तीन स्प्रे झाले.
ग्रो आणि नायट्रोचे दोन झाले आणि ग्रो आणि ब्लूमचा एक झाला.
एक झाला नायट्रोकिंग ब्लूमचा, म्हणजे फुल अवस्थेमध्ये एक झाला आणि वाढीसाठी दोन झाले.
हा, नायट्रो आणि ब्लूमचा एक झाला, दोन झाले.
बरं, मग फरक सर
फरक काय आता गेल्या वर्षी
गेल्या वर्षीपेक्षा आता गेल्या वर्षी तुमचं शंभर टक्के केमिकल होतं आणि यावर्षी शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे.
हम्म हम्म
तर काय फरक मग?
आता फरक काढल्यावर कळल. गेल्या वर्षी आम्हाला ह्या अकरा अठ्ठ्याऐंशीला सोळा क्विंटल उतार आलता एका बॅगला, आणि यावर्षी आता काय होते बघू.
हां बरं बरोबर आहे. हां बरोबर आहे. तर या चांगलं आहे ना, बरोबर.
आम्ही तर समाधानी आहेत आलेले शेंगावर. हम्म.